नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे. आजकाल आपण ऐकतो की कडधान्याचा आहारामध्ये दररोज वापर करावा. कडधान्य ही हाडांच्या बळकटीसाठी चांगली असतात, कडधान्य ही ताकद देणारी असतात, ती केसांच्या आरोग्यासाठी चांगली असतात, प्रोटीन, व्हिटॅमिन, मिनरल्स, फायबर याचा ती रिच सोर्स आहेत. पण ही कडधान्य कोणी खावी, कोणी याचा वापर टाळावा, बरं खावं तर कशा पद्धतीने खावं, या कडधान्याचे गुणधर्म काय आहेत, बरं ही कडधान्य दररोज आहार सेवन केल्यामुळे आपल्याला कुठले कुठले त्रास होऊ शकतात हे देखील समजून घेणं गरजेचं आहे. तर आणि आयुर्वेद याविषयी काय सांगतो हे देखील समजून घेणं गरजेचं आहे. तर आज आपण या कडधान्याविषयी आणि त्याचं आहारामध्ये सेवन कसं करावं याविषयी थोडक्यात समजून घेऊयात. आयुर्वेदामध्ये दोन प्रकारचे धान्य सांगितलेले आहेत. एक म्हणजे शुकधान्य, म्हणजे गहू, ज्वारी, बाजरी याचा समावेश शुकधान्यात होतो. तर दुसरा आहे शिंबी धान्य, म्हणजे मूग, मसूर, उडीद, कुळीथ, राजमा, चवळी, मटकी या डाळींचा समावेश शिंबी धान्यात होतो. शिंबी धान्य म्हणजेच कडधान्य, म्हणजेच Sprouts, म्हणजेच अंकुरीत धान्य, म्हणजे ज्यांना मोड येतात ही अंकुरीत धान्य. आयुर्वेदामध्ये या शिंबी धान्याचे गुणधर्म सांगितले आहेत, ते म्हणजे मधुरम शीतलम गुर्वो बलग्नम वृक्षनामिका. म्हणजे ही कडधान्य जी आहेत ही मधुर आणि कषायरसात्मक आहेत, म्हणजे मधुर आणि तुरट आहेत. ही शीतवीर्याची आहेत, यांचं वीर्य शीत आहे आणि गुरु आणि वृक्षगुणाची अशी आहेत, म्हणजे ही पचायला जड आहेत आणि वृक्षगुणाची आहेत, म्हणजे वात वाढवणारी आहेत. आता ही कडधान्य अजून शरीरावर काय काय परिणाम करतात ते देखील समजून घेऊया. आयुर्वेद असं सांगतो की शिंबीम वृक्षकषायं च कोष्ठे वातप्रकोपिणी न च वृष्या न च चक्षुष्या विष्टंबम च विपच्यते. म्हणजे शिंबी धान्य ही कोष्ठामध्ये वात प्रकोप करतात, म्हणजे पोटामध्ये वाताचा प्रकोप करतात. त्याचप्रमाणे ती वृक्षकारक नाही आहेत, म्हणजे वीर्याचा थोड्या प्रमाणात नाश करणारी अशी सांगितली आहेत, अवृक्ष अशी सांगितलेली आहेत, म्हणजे बल कमी करणारी असं देखील बलग्न म्हणून देखील त्याचा उल्लेख आपण करू शकतो. त्याचप्रमाणे ती न च चक्षुष्य म्हणजे डोळ्यांसाठी, नेत्राच्या आरोग्यासाठी देखील हितकारक नाही आहेत. त्याचप्रमाणे ती विष्टंभ उत्पन्न करणारी आहेत, म्हणजे ज्यांना मलावष्टंभाचा त्रास आहे, कॉन्स्टिपेशनचा त्रास आहे, अशा लोकांनी कडधान्याचा वापर जपून करावा. मग आता ही शिंबी धान्य किंवा कडधान्य कोणी वापरू नयेत ते समजून घेऊयात. तर जे लहान मुलं आहेत किंवा जे वयोवृद्ध लोक आहेत, जे आजारी आहेत किंवा नुकतेच आजारपणातून उठलेले आहेत, अशा लोकांची पचनशक्ती कमकुवत असते. तर या पचनशक्ती कमकुवत असलेल्या लोकांनी शिंबी धान्याचा आहारात वापर जरा जपून करावा. त्याचप्रमाणे ज्यांची वात प्रकृती आहे किंवा जे सतत वात वाढवणारा आहार विहार पालन करत आहेत, अशाप्रमाणे त्यांचं वर्तन आहे, अशा लोकांनी देखील शिंबी धान्याचा वापर जपून करावा. त्याचप्रमाणे ज्यांना गॅसेस, ॲसिडिटी, अपचन होणं, मलावष्टंभ म्हणजे कॉन्स्टिपेशनची समस्या आहे, अशा लोकांनी तर कडधान्य फार जपून वापरावेत. किंवा या लोकांनी जर आहारामध्ये सतत कडधान्याचा वापर केला तर त्यांचाही ॲसिडिटी, गॅस, कॉन्स्टिपेशन याची समस्या अधिक प्रमाणात वाढू शकते. मग या कडधान्याचा वापर कोणी करावा? तर ज्यांची पचनशक्ती उत्तम आहे, जे भरपूर शारीरिक कष्टाची कामं करत आहेत, ज्यांचं वर्कआउट होत आहे सतत, अशा लोकांनी या कडधान्याचा वापर आहारामध्ये केला तर फारसा काही त्यांना त्रास होत नाही. हां, पण दररोज मात्र याचा वापर करू नये. त्याचप्रमाणे साधारण एक आठ दिवसामध्ये दोनदा किंवा आठ दिवसातून एकदा जर याचा वापर केला तर फारसा काही त्रास आपल्याला होत नाही. आता ही कडधान्य कशा पद्धतीने आहारात सेवन करावी हे देखील आयुर्वेद सांगतो. आयुर्वेदामध्ये सस्न्या बलिभि भोज्या विविधा शिंबीजातय असं म्हटलेलं आहे. म्हणजे या कडधान्याचा किंवा शिंबी धान्याचा वापर हा स्नेहयुक्त करून करावा. म्हणजे त्याला तुपाचा किंवा तेलाचा, स्नेह म्हणजे काय तर तूप किंवा तेल याच्यामध्ये परतून किंवा ह्याच्यासह याचा वापर करावा. का बरं असं करावं? तर मगाशी सांगितल्याप्रमाणे ही कडधान्य ही वृक्ष आहेत, म्हणजे वात प्रकोप करणारी आहेत, कोष्ठामध्ये आणि सर्व शरीरामध्ये वात वाढवणारी आहेत. त्या वाताचा प्रकोप कमी करण्यासाठी जो स्नेह आहे म्हणजे तूप किंवा तेल याच्यातली स्निग्धता उपयोगी पडते. त्यामुळे या तूप किंवा तेलाबरोबर शिंबे धान्याचा वापर आहारामध्ये करावा. आणि याचा वापर आपण फार पूर्वीपासून करत आहोत, फक्त याची आपल्याला कल्पना नसते. भारतीय आहारशास्त्रामध्ये या तूप किंवा तेलाचा कडधान्याबरोबर किंवा डाळींबरोबर वापर करताना फार पहिल्यापासून आपण ही पद्धत आचरत आहोत किंवा करत आहोत. उदाहरण द्यायचं झालं तर आपण जेव्हा भात घेतो त्याच्यावर डाळ घेतो आणि त्यावर तूप टाकतो, चवीला देखील छान लागतं आणि पचायला देखील ते उत्तम असतं. असं या स्नेहाचं किंवा तुपाचं या कडधान्य किंवा डाळींबरोबर खाण्यामध्ये महत्त्व आहे. त्याचबरोबर एक अजून छान उदाहरण म्हणजे पुरणपोळी. पुरणपोळीमध्ये डाळ आहे, गूळ आहे. आता हे पुरणपोळीमध्ये आपण तुपाबरोबर लावून खातो म्हणजे तिथे पण स्नेह आला. त्याचप्रमाणे काही लोकांना तूप न आवडता दूध आवडतं, तर दूधही स्नेहयुक्तच आहे, मधुर आहे, शीत आहे, म्हणजे इथे सुद्धा स्नेह काम करत असतो. कारण डाळ ही पचायला जड आहे, पुरणपोळी ही पचायला जड आहे, त्याचं पचन होण्यासाठी तूप म्हणजे घृत किंवा दूध हे गरजेचं आहे. आता ही कडधान्य खाताना अजून काय काळजी बाळगावी? तर कडधान्य हे शक्यतो सकाळच्या आहारामध्ये वापरावे किंवा फार फार तर दुपारच्या आहारामध्ये याचा समावेश करावा. रात्री याचा समावेश करू नये, कारण ही पचायला जड आहेत. रात्री जर त्याचं सेवन केलं तर ॲसिडिटी, अपचन, ब्लोटिंग होणं किंवा कॉन्स्टिपेशन या समस्येला अधिक प्रमाणात तोंड द्यायला लागू शकतं. त्याचप्रमाणे अधिक प्रमाणात अंकुरित धान्य, ज्यांना अधिक प्रमाणात मोड आलेत अशा धान्याचा आहारामध्ये समावेश करू नये. असा आपला एक समज असतो की ज्यांना जास्त मोड आले म्हणजे ते जास्त न्यूट्रिशियस झाले. ॲक्च्युली मोड आला म्हणजे त्याचं एक रोप उत्पन्न होतं आहे बारीक. आता हे रोप उत्पन्न जेव्हा होतं आहे तेव्हा त्याचा जो मुळाचा भाग आहे, जो कडधान्याचा भाग आहे, तो सुकत आहे, म्हणजे त्याचं न्यूट्रिशियस व्हॅल्यू ऑलरेडी कमी झालेली आहे आणि त्याचं रोपामध्ये रूपांतर झालेलं आहे. बरेचसे लोक कांदा किंवा बटाटा यांना जर मोड आले तर ते मोड काढून आपण ते कांदे किंवा बटाटे आहारात वापरतो, किंवा बऱ्याचशा वेळेला तर असे काही लोक त्याचा वापर आहारामध्ये घेणं पूर्णपणे टाळतात, ते टाकून देतात. त्याचप्रमाणे मग कडधान्यांना मोड जास्त प्रमाणात आले तर ते आहारात कसे काय वापरता येतील? त्याचप्रमाणे ही मोड आलेली कडधान्य ही पचायला अधिक प्रमाणात जड असतात, अधिक वात प्रकोप करणारी असतात. त्यामुळे अशा मोड आलेल्या धान्याचा जर वापर अधिक प्रमाणात केला गेला तर ते वात प्रकोप करून इतरही अनेक वाताचे आजार आहार शरीरामध्ये निर्माण करत असतात. एकंदरीत काय की आयुर्वेद असं सांगतो की अग्नीची रक्षा करणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. अग्नीची रक्षा म्हणजे काय की अग्नी हा आयु, आरोग्य, प्राण या सर्वांचं रक्षण करत असतो. अग्नी म्हणजे जठराग्नी. आता ही आयु, आरोग्य, प्राण आणि याचं जर रक्षा करायची असेल तर जठराग्नीची रक्षा करणं गरजेचं आहे. पण जर जठराग्नीला कुठे धक्का लागत असेल, जठराग्नी कुठे मंद होत असेल, त्याच्यावर परिणाम होत असेल, त्या बाकीच्या सर्वांचा नाश होत असतो. त्यामुळे जठराग्नी कायम प्रदीप्त ठेवणं, त्यासाठी योग्य ते आहारविहार पालन करणं हे इथे गरजेचं आहे. धन्यवाद.